तर डोळ्यांना न दिसणाऱ्या एका विषाणूनं बलाढ्य महासत्तांना अक्षरशः गुडघ्यावर आणलंय. चीन, अमेरिकेनंतर आता Russia ला सुद्धा कोरोनानं विळखा घातला नसलेला Russia आता पहिल्या तीन देशांच्या यादीमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. बघूया एक रिपोर्ट.
Russia तल्या मॉस्को शहरातल्या या स्मशान शांततेला एका भीतीनं ग्रासलंय. भीती कोरोना नावाच्या अभूतपूर्व संकटाची आहे. जगभरात थैमान घालणाऱ्या कोरोनानं जगाची महासत्ता असलेल्या अमेरिकेला गुडघ्यावर आणलंय. त्यानंतर कोरोनानं आपला मोर्चा आता दुसरी महासत्ता असलेल्या Russia कडे वळवलाय. कोरोना प्रकोपापासून काहीसा दूर असलेल्या Russia वर असा हल्ला केलाय की अवघ्या आठवड्याभरात Russia तील कोरोनाबाधितांच्या संख्येनं इंग्लंड, फ्रान्स आणि इटली सारखा आणि स्पेन नंतर आता तिसऱ्या नंबरवर पोहोचलाय. ए एफ पी या वृत्तसंस्थेच्या आकडेवारीनुसार मंगळवारपर्यंत ते एका दिवसात तब्बल अकरा हजार सहाशे जण कोरोनाग्रस्त सापडले. Russia ने आतापर्यंत अठ्ठावन्न लाख पन्नास हजार चारशे चार इतक्या कोरोनाग्रस्तांच्या चाचण्या केल्यात. आतापर्यंत दोन हजार एकशे सोळा नागरिकांचा Russia मध्ये मृत्यू झालाय. Russia तल्या कोरोनाबाधितांच्या मृत्यूचा दर हा अमेरिका, स्पेन, इटली या देशांच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. Russia तील कोरोनाबाधितांच्या संख्येच्या तुलनेत झालेले मृत्यू कमी असले तरी देशातला कोरोनाचा फैलाव ज्या वेगानं वाढतोय ते Russia साठी अत्यंत चिंताजनक आहे. Russia च्या दृष्टीनं अत्यंत चिंताजनक बाब मॉस्कोतला कोरोनाचा आउटब्रेक आहे. Russia ची राजधानी मॉस्कोमध्ये कोरोनाचा प्रकोप झालाय. Russia तल्या एकूण रुग्णांच्या एकोणसत्तर टक्के रुग्ण एकट्या मॉस्कोमधले आहेत. मॉस्कोमध्ये दिवसाला एक हजार सातशे जण पॉझिटिव्ह आढळतात. राजधानीतील आरोग्य व्यवस्था पूर्णतः कोलमडून गेली आहे. शहरातील दोन टक्के म्हणजे दोन पूर्णांक पन्नास लाख लोकांच्या कोरोना टेस्ट झाल्यात. शहरात रविवारी एका दिवसात पाच हजार नऊशे अठ्ठेचाळीस नवे रुग्ण आढळले होते. शहरातील एकूण रुग्णांची संख्या आता अडुसष्ट हजार सहाशे सहा झाली आहे. मॉस्को शहरात सध्या लॉकडाऊनची कडक अंमलबजावणी केली जाते. शहरातील जवळपास सव्वा कोटी लोक आपापल्या घरात बंद आहेत. यातच राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी Russia च्या लोकांना इशारा दिलाय की कोरोना महामारीचा वाईट काळ अजून येणं बाकी आहे, त्यामुळे सगळ्यांनी सुरक्षित राहा. जगातली दुसरी महासत्ता असलेल्या Russia ला आता कोरोनानं घायकुतीला आणलंय.
रशियात दिवसाला चाळीस हजार टेस्टची क्षमता आहे. लक्षणं नसलेल्या रुग्णांची मोठी संख्या हे एक आव्हान आता Russia पुढे आहे. प्रोटेक्टिव्ह किटची रशियामध्ये मोठी कमतरता आहे, तर यामुळेच आरोग्य व्यवस्थेवर प्रचंड ताण निर्माण झालाय. Russia पुढे अशी अनेक आव्हानं असली तरी त्यांची लढण्याची वृत्ती काही कमी नाही. कोरोनाचा सामना करणाऱ्या रशियानं आता चीनचाही रेकॉर्ड तोडलाय. केवळ वीस दिवसात दहा हजार बेडचं हॉस्पिटल रशियाने निर्माण केलंय. देशभरात तब्बल अठरा हॉस्पिटलची उभारणी झाली आहे. जवळपास दहा हजार मजुरांकडून या हॉस्पिटलची निर्मिती झाली, तर हॉस्पिटलसाठी तब्बल सातशे कोटी रुपयांचा खर्च आलाय. रशियात कोरोनानं देशातल्या बड्या नेत्यांवर आणि काही दिवसांपूर्वीच रशियाचे पंतप्रधान मिखाईल मिशुस्टिन हे कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर ते सेल्फ आयसोलेशनमध्ये गेले. राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांचे प्रवक्ते दिमित्री पेस्कॉव्ह यांनाही कोरोनाचा संसर्ग झालाय. त्यांना रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलं. त्यांना हा संसर्ग झाला तेव्हा पुतीन देशाला सांगत होते की देशातलं संसर्गाचं प्रमाण कमी झालंय. चीनमधून जन्माला आलेला कोरोना बघता बघता जगभरात पोहोचला. आधी युरोपात आणि नंतर अमेरिकेत कोरोनानं मृत्यूचं तांडव केलं. पण तरीही चीनच्या शेजारी असलेला Russia यापासून काहीसा दूर होता. त्यामुळे चीन आणि रशियाच्या संबंधांपासून ते काही षडयंत्रांबद्दलच्याही चर्चा सुरू झाल्या. पण अवघ्या काही महिन्यातच रशियात कोरोनाचा जो प्रकोप झालाय यामुळे मित्र असलेल्या चीन आणि रशियात आता दिवार निर्माण झाली आहे. पण रशियात एप्रिलच्या एका महिन्यात कोरोनाचा प्रकोप का झाला याची काही कारणंही आहेत. चीनला लागून असलेली सीमा सील करण्यात रशियानं उशीर केला, तर आंतरराष्ट्रीय विमानांचं उड्डाणही रशियानं उशिरा बंद केलं. तर सुरुवातीला काही कठोर निर्णय घ्यायला हवे होते तेही रशियाने घेतले नाहीत. अमेरिका, चीन आणि Russia या बड्या आर्थिक महासत्तांना कोरोनाच्या विषाणूनं सध्या जेरीस आणलंय. घातक शस्त्रास्त्रांनी सज्ज असणाऱ्या महासत्ता इतरांना धाक दाखवायच्या, पण आज न दिसणाऱ्या एका विषाणूनं त्यांच्याच मनात मोठी दहशत निर्माण केली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.